मला पूर्ण महाराष्ट्रातून आलेले सर्व खेळाडू मंडळ आपल्या बरेचशे दोनशे अडीचशे लोकांचा कार्यक्रम आहे एवढा लांबून मोठ्या उत्साहाने आलेल्या सर्व बांधवांचे स्वागत करतो आणि आपल्या मंडळाला माझी नम्र विनंती आहे की असं काय मानू नका की आम्ही म्हणजे सहकार्य केलं वर असं काय नाही उलट मी आपले आभार मानतो देवाचे आभार मानतो की आपल्या सारख्यांचे आपल्या सारख्यांची सेवा करायला आम्हाला संधी मिळाली याच्याकरता मी देवाचे आभार मानतो आणि पुढे आपल्या या कार्यक्रमाला कुठली गोष्टी कमी पडणार नाही याची मी तुम्हाला काय सांगू शकतो सहकार्य म्हणा हे सहकार्य नाही ही एक जाणीव आहे की आम्हाला दृष्टी आहे किंवा का काय पण तुमच्यापेक्षा आम्ही ज्यांना दुसऱ्या ते जातो त्यांना जास्त मी अंध समजतो दृष्टी असून त्यांना हे दिसत नाही की आज काय परिस्थिती आहे समाजात आहे आता माझं क्षेत्र जर म्हटलं तर मी देश जन इतर सर्वजन साहेबांना माहिती आहे कोणाचं शिक्षण ते असेल कोण अनाथ असते कोण अपांग असतील बरेचसे मला वाटतं नेत्र बांधलं ऑपरेशन आपल्या थ्रू झालेले आहेत पण आपलं क्षेत्र हे कुठलं राजकीय किंवा कुठलाही उद्योग घेऊन नाही ही निस्वार्थ सेवा जी देवानी काही नाही ही एक जातेने खूप सव्वा म्हणून सेवा आहे आणि तुम्हाला माहित नाही हे जे कार्य आहे ह्याच्यातून आम्हाला एवढी ताकद मिळते की ते लाखो करोड कमवण्या म्हणजे प्रचंड ताकद मिळते आणि कुठल्याही वाईट प्रसंगाला जरी हे आमच्या पाठीशी असतात म्हणून आम्ही आणि नाही तरी जाता जाता सांगतो की तुम्ही चार दिवस या टुर्नामेंटला क्रिकेटचा आनंद घ्या काय कमी जाणवलं किंवा काय आमची सेवा असेल तर आवर्जून फोन करा आणि दरवर्षी अजून टीम वाढू देत आणि हा प्रसाद पूर्ण महाराष्ट्रात नाही महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ दे कारण क्रिकेट म्हणतो क्रिकेट हा खेळ लेवलचा प्रत्येक देश प्रचंड खर्च करतो म्हणजे त्याला इतकं महत्व दिलं गेलं क्रिकेटला त्याचा सहाय क्रिकेटचा भाग आहे आणि याच महत्व तुमच्या संस्थेतर्फे एक रोष लावलेलं आहे आणि हे रोष्ठ तुम्ही उत्तेजन मिळावं या दृष्टिकोनातून आपण अजून बोलवू शकतो अजून मोठा कार्यक्रम घेऊ शकतो आणि घेऊ याच्याकरता माझे मित्र माझा परिवार आणि आपल्या पाठीमागे मोठे उद्योजक सुद्धा आहे ते कदाचित म्हणजे तुमच्या कार्यक्रम येत किंवा आत्ताच इनवॉल्व होतील फार मोठ्या प्रमाणात कार्य करू आणि असंच तुमचं कार्य चालू द्या तुमच्या तुम या या जो आयोजित कार्यक्रम माझे माझे परिवर्त आहे माझे नंतर परिवर्तन म्हणून खूप शुभेच्छा जय